नमस्कार. भारतशक्ती मराठीच्या रणनीती कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. भारतशक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले मागच्या आठवड्यामध्ये तैवान दौऱ्यावरती गेले होते. काय होतं या दौऱ्यामागचं नेमकं कारण आणि तैवानला भारताकडनं नेमक्या कोणत्या गोष्टींची अपेक्षा आहे याबद्दल आजच्या भागात चर्चा होणार आहे. आणि त्यासाठी भारतशक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्यामध्ये उपस्थित आहेत. नितीन सर, आजच्याही कार्यक्रमात तुमचं मनःपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
सर, मागच्या आठवड्यात तुम्ही तैवानला गेला होता एका शिष्टमंडळाबरोबर. काय कारण होतं या भेटीमागचं ते आधी आम्हाला स्पष्ट करून सांगा.
तैवानला भारतात रायसीना डायलॉग किंवा सिंगापूरला जसं शांग्रीला डायलॉग होतात, असं एक आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या सुरक्षा क्षेत्रातल्या लोकांचं किंवा परराष्ट्र धोरणातल्या लोकांचं एक एक संमेलन असतं दरवर्षी आणि त्या कॉन्फरन्सचं नाव आहे Ketagalan Forum म्हणून, जिथे याच्यासाठी बाकीचे म्हणजे इंडो पॅसिफिक मधले जेवढे काही काय म्हणतात देश आहेत त्यांच्यातले जे तज्ज्ञ लोक आहेत फॉरेन पॉलिसीचे किंवा डिफेन्सचे, ते सगळे एकत्र येऊन त्याच्यावरती चर्चा करतात. एक दिवसाचा तो फोरम असतो, पण त्याच्यामध्ये महत्त्व याच्यासाठी आहे की तैवानच्या प्रश्नावरती इंडो पॅसिफिकमध्ये सध्या बऱ्याच म्हणजे हालचाली चालू आहेत. पुष्कळ काही तिथे वेगवेगळ्या देशांच्या मध्ये प्रतिस्पर्धा सुरू आहे आणि त्याच्यामुळे या फोरमला महत्त्व गेल्या चार पाच वर्षात पुष्कळ आलेलं आहे. याच फोरममध्ये मागच्या वर्षी लोकांच्या लक्षात असेल की जे तीन सेना प्रमुख होते पूर्वीचे, म्हणजे general Naravane, admiral K B Singh आणि air chief marshal R K S Bhadauria, हे तिघही मागच्या वर्षी रिटायरमेंट झाल्यानंतर गेलेले होते तिथे. आणि तेव्हा भारतात खूप हंगामा झाला होता की असे लष्कर प्रमुख जे तैवान, चीन आणि भारताच्या मधले जे काय घडामोडी आहेत आणि जे काही तणाव आहे त्या तणावामध्ये ते कसे गेले आणि का गेले, भारत सरकारने त्यांना पाठवलं होतं का, त्यांना परमिशन दिली होती का, आणि त्याच्यावरनं बरीच चर्चा मागच्या वर्षी झाली होती. कारण चीन नेहमी या बाबतीत चिडतं. चीनचं म्हणणं आहे की तैवान हा वेगळा देश नाही आहे, तो चीनचा अविभाज्य अंग आहे आणि आम्ही त्याला आमच्यात सामील करून घेणार आहोत कुठल्याही प्रकारे, म्हणजे बाय फोर्स म्हणा किंवा म्हणजे लोकांच्या आवडीवरती किंवा लोकांनी जर तसं मतदान केलं तर त्याप्रमाणे. अशा परिस्थितीत या Ketagalan फोरमचं महत्त्व आता वाढलेलं आहे. तर याच्यामध्ये यावेळेस जे शिष्टमंडळ गेलं त्याच्यामध्ये भारताचे पूर्वीचे deputy national security adviser Pankaj Saran, foreign service officer, त्यांच्या नेतृत्वाखाली हे शिष्टमंडळ गेलं होतं. त्याच्यामध्ये मी होतो, एम जे अकबर जे भारताचे Minister of State for External Affairs होते दोन वर्ष, दोन हजार सोळा आणि सतरामध्ये, आणि पूर्वी पत्रकार पण होते, लेखक आहेत, ते होते. आणि एक रिटायर्ड आर्मीचे D G D I म्हणजे Director General Defence Intelligence Agency Lieutenant General G A V Reddy, असे चौघ जण आम्ही त्याच्यात होतो. त्यांच्या पंकज सरांच्या नेतृत्वाखाली तिघ जण होतो. त्या निमित्ताने मी तैवानला तीन दिवसासाठी आम्ही गेलो होतो.
सर, खरं तर तुम्ही तीन वर्ष जाताय किंवा तीन वर्ष या सगळ्या घडामोडींवरती लक्ष ठेवून आहात, पण या वर्षीची ही बैठक थोडीशी वेगळी होती असं मानलं जातंय किंवा भारताकडनं खूप जास्त अपेक्षा तैवानने व्यक्त केलेल्या आहेत अशा पद्धतीचं एक चित्र उभं झालेलं आहे. काय परिस्थिती आहे? कारण तुम्ही स्वतः तिथे हजर होतात म्हणून विचारतेय.
आता जे नवीन राष्ट्रपती निवडून आले जानेवारीमध्ये तिथे डी पी पी म्हणून डेमोक्रेटिक पीपल्स पार्टी जी आहे तैवानची, त्या पक्षाचे जे राष्ट्रपती आहेत, राष्ट्राध्यक्ष आहेत, ते त्यांचं धोरण असं मानलं जातं की ते चीनच्या खूप विरुद्ध खूप आक्रमक पवित्रा त्यांनी घेतलेला आहे आणि त्या आक्रमक पवित्र्यामुळे त्यांनी चीनपासून तैवानचं जे एक तैवान आणि चीनचे जे काही संबंध आहेत त्याच्यामध्ये चीनवरती तैवानचा जो एक अवलंबन असण्याची एक शक्यता जास्ती गेल्या कित्येक वर्ष ते बघतायत, आर्थिक रित्या किंवा सामाजिकरित्या, त्याला कशी कमी करता येईल हा त्यांचा प्रयत्न आहे. आणि त्याच्यामुळे ते दुसऱ्या वेगवेगळ्या देशांमध्ये तैवानच्या उद्योजकांना उद्योजकांना आणि तैवानच्या बाकीचे जे सप्लाय चेन ज्याला म्हटलं जातं, म्हणजे सेमीकंडक्टर्स, चिप्स बनवणं किंवा त्यांचं हायटेक सायबरचे काही जे प्रोडक्ट्स आहेत ते सगळे दुसऱ्या देशांमध्ये, चीनच्या व्यतिरिक्त दुसऱ्या लोकशाही असलेल्या देशांमध्ये, लोकतांत्रिक देशांमध्ये त्यांचं त्यांनी स्थलांतर स्थलांतर करावं असं त्यांचा उद्देश आहे आणि त्याच्यासाठी ते भरपूर प्रयत्न करतायत. तर त्या दृष्टीने याच पार्टीचे आधीचे जे राष्ट्राध्यक्ष होत्या त्यांनी एक दोन हजार सतरामध्ये साऊथ बाउंड पॉलिसी एक त्यांनी नवीन धोरण एक सुरू केलं होतं. त्या साऊथ बाउंड पॉलिसीमध्ये अठरा देशा अठरा देश सामील आहेत, त्याच्यात भारत पण एक आहे. पण त्या अठरा देशांमध्ये भारत सगळ्यात मोठा देश आहे. आर्थिक भारताची अर्थव्यवस्था या सतरा देशांच्या सतरा देशांच्या एकत्र करून होणाऱ्या जी डी पीच्या पेक्षा जास्ती भारताच्या जी डी पी आहे. त्यामुळे भारताचं महत्त्व त्या तैवानच्या दृष्टीने खूप जास्ती आहे की तैवानचं जे काय उद्योजक, त्यांचे काही निवेश त्यांना जे करायचे आहेत विदेशामध्ये, त्याच्यामध्ये भारत एक खूप मोठं एक त्यांचं टार्गेट आहे भारताच्या उद्योजकांबरोबर किंवा भारतामध्ये येऊन याचं प्रोडक्शन करणं. म्हणून भारताचं महत्त्व तिथे वाढलेलं आहे. आणि हे गेले मी दोन तीन वर्ष, हे तिसऱ्यांदा गेलो मी या तीन वर्षामध्ये, तर प्रत्येक खेपेमध्ये मला हे लक्षात येतं की भारताच्यासाठी भारताचं महत्त्व किंवा भारताच्या वरती लक्ष किंवा भारताच्या बाबतीत कुतूहल हे वाढत चाललेलं आहे तैवानमध्ये. आणि म्हणूनच तिथे जाणं, म्हणजे फ्रिक्वेंटली जाणं, तिथे जाऊन लोकांशी बोलणं, त्यांची मनस्थिती समजून घेणं, त्यांच्या अपेक्षा समजून घेणं हे जरुरी आहे. आणि फक्त मीच नाही तर वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांनी जाऊन हे करावं असं मला वाटतं. आणि तैवानीज लोकांना पण ते अपेक्षित असतं की वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांनी येऊन इथे बघावं की तैवानचं धोरण काय आहे भारताच्या बाबतीत. मग त्याच्या अशा एका सम समजुतीनंतर किंवा एखाद्या इन्फॉर्मेशन एम्पॉवरमेंट ज्याला म्हणतात ते झाल्यानंतरच मग पुढे काहीतरी काम सरकेल असं तैवानीज लोकांना वाटतं. आणि आपल्या लोकांनाही आता ते वाटायला लागलेलं आहे.
सर, चीन बरोबर बिघडलेले संबंध आणि भारताशी भारताकडनं त्यांना असणारी अपेक्षा नेमक्या कशा पद्धतीने या दोन गोष्टींचा समतोल साधला जाईल असं वाटतंय तुम्हाला?
आता काय आहे की चीनचं म्हणजे चीन चीन आणि आत्ताचे जे चीनचे राज्यकर्ते आहेत, कम्युनिस्ट पार्टी ऑफ चायना, आणि तैवानमध्ये जे पूर्वीचे चीनचे राष्ट्राध्यक्ष होते एकोणीसशे तेरा पासून एकोणीसशे एकोणपन्नास पर्यंत, चँग कैशेक, के एम टी नावाची जी पार्टी होती, ती पार्टी जेव्हा त्या गृहयुद्धात हरल्यानंतर एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये आणि जेव्हा पीपल्स रिपब्लिक ऑफ चायनाची स्थापना झाली, कम्युनिस्ट चायनाची स्थापना झाली, त्यावेळेस त्याच्यानंतर हे लोक जे पळून आले होते तर फॉर्मोसा नावाचं जे एक बेट होतं आहे, म्हणजे त्या बेटावरती त्यांनी आपले आपलं सरकार स्थापन केलं. फॉर्मोसा आजचं तैवान, ते पूर्वी फॉर्मोसा या नावाने ओळखलं जायचं. आणि त्यावेळेस एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये जपानचं तिथे वर्चस्व आणि जपानचं कंट्रोल होता फॉर्मोसावरती. मग एकोणीसशे बावन्न मध्ये तैवानच्या राज्यकर्त्यांनी चँग कॅशेक ज्यांना म्हणतात के एम टी पार्टीचे, तैवानचे असं म्हणता येईल की कर्ते धरते किंवा तैवानचे संस्थापक, त्यांनी तिथे जपानबरोबर करार केला. जपान तोपर्यंत महायुद्ध हारलेलं होतं आणि करार करून फॉर्मोसावरती के एम टी पार्टीचा कब्जा केला किंवा के एम टी पार्टीचं स्थापना केली, तिथे के एम टीचं सरकार स्थापन केलं आणि तैवानला रिपब्लिक ऑफ चायना असं म्हटलं गेलं, आर ओ सी. तर अजूनही तैवानचं ऑफिशियल नाव आर ओ सी तैवान असं म्हणतात, रिपब्लिक ऑफ चायना ब्रॅकेटमध्ये तैवान.
आणि चीनचं ऑफिशियल नाव जे आहे ते पीपल्स रिपब्लिक ऑफ चायना आहे, असं आहे. त्या भांडणामुळे पीपल्स रिपब्लिक ऑफ चायना म्हणतं की हे आमचं सरकार म्हणजे आमच्याच देशाचं अविभाज्य अंग आहे. त्यावेळेस जेव्हा जपानला आम्ही हरवलं आणि आम्ही स्थापना केली पी आर सीची बीजिंगमध्ये, त्यावेळेस सुद्धा फॉर्मोसा हे चीनचं अविभाज्य अंग होतं. पण हा स्वतंत्र देश नंतर झाला एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये. आणि त्याच्यानंतर तेव्हापासून अमेरिकेने तैवानला खूप मदत करून एक आधार देऊन त्या त्याला तारून ठेवलेलं आहे. एकोणीसशे बहात्तर पर्यंत सगळ्या देशांचे म्हणजे दोन चीनच्या भांडणांमध्ये आर ओ सी म्हणजे तैवानला जास्ती महत्व आणि तैवानचं ऑफिशियल रेकॉग्निशन हे तैवानचं असायचं मोठ्या देशां सगळ्या देशांकडनं. ते हळूहळू हळू कमी होत आता तैवानला फक्त बारा देश पूर्ण जगभरातले एकशे अठ्ठ्याण्णव एकशे नव्याण्णव देशांमधले फक्त बारा देश राजनैतिक आणि डिप्लोमॅटिक संबंध तैवानशी ठेवून आहेत. भारत सुद्धा त्यांना डिप्लोमॅटिक स्टेटस देत नाही, अमेरिकेने पण दिलेलं नाही. अमेरिकेने एकोणीसशे बहात्तर मध्ये आर ओ सी कडनं आपलं डिप्लोमॅटिक रेकॉग्निशन काढून त्यांच्यावरती लक्ष न देता चीन बरोबर आपले संबंध स्थापित केले, राजनैतिक संबंध आणि डिप्लोमॅटिक संबंध स्थापित केले. त्यामुळे आता तैवान तरी सुद्धा इतकं श्रीमंत राष्ट्र झालेलं आहे, कारण त्यांच्याकडे टेक्नॉलॉजी, सेमीकंडक्टर टेक्नॉलॉजी आणि बाकीच्या टेक्नॉलॉजीसाठी त्यांचे लोकांनी खूप मेहनत करून आणि त्यांचं डोकं लावून, बुद्धी लावून त्यांनी तैवानला या परिस्थितीत आणलेलं आहे, या स्थानावर आणलेलं आहे. त्यामुळे या भांडणामध्ये नेहमी वन चायना पॉलिसी ज्याला म्हटलं जातं की हे मोठे मोठे देश भारतासारखे, भारत, जपान, अमेरिका, ऑस्ट्रेलिया सगळेजण वन चायना पॉलिसीच्या अंतर्गत चायनाला रेकॉग्नाइज करतात की चायनाचा अधिकार आहे, म्हणून युएन सिक्युरिटी काउन्सिलमध्ये पी आर सी म्हणजे पीपल्स रिपब्लिक ऑफ चायना तिथे त्याची स्थापना झालेली आहे, यांना रेकॉग्निशन नाही आहे. म्हणून आपलं आपली जी एम्बसी आहे तैवानमध्ये त्याला एम्बसीचं स्टेटस नाही आहे, त्याला इंडियन ट्रे ट्रेड असोसिएशन ट्रेडिंग हे असं म्हटलं जातं, I T A म्हणतात. म्हणजे राजनैतिक म्हणजे आपलं डिप्लोमॅटिकच एक डिप्लोमॅटच तिथे ते त्याची त्याचा प्रमुख आहे भारताच्या मिशनचा, पण त्याला डिप्लोमॅटिक स्टेटस नाहीये कारण आपले राजनैतिक संबंध नाहीत. या भांडणामध्ये हळूहळू आता भारताने हे लक्षात घेतलंय आणि लक्ष द्यायला सुरुवात केली आहे की जर चीन पाकिस्तानला मदत करू शकतं आपल्या आपल्या शत्रूला आणि आपल्या विरुद्ध कारवाई करण्यासाठी थोडंही ते त्यांच्यामध्ये म्हणजे एक एकही रिझर्वेशन नसतं चीनचं काही काही करण्यासाठी, तर भारताने पण कमीत कमी आर्थिक क्षेत्रामध्ये तैवान बरोबर आपले संबंध वाढवावेत. पॉलिटिकल किंवा मिलिटरी संबंध वाढवायचे का नाही ते नंतरची गोष्ट आहे, पण आर्थिक संबंध वाढवावेत. आर्थिक जेवढं काही आपल्याला ॲडव्हान्टेज घेता येईल तैवानकडनं तो घ्यावा, असं भारताने गेल्या चार पाच वर्षात ठरवलेलं आहे. म्हणून आता तैवान बरोबर आपले संबंध, आपलं येणं जाणं, आपले वेगवेगळे तिथे शिष्टमंडळ जाणं, हे सगळं आता सुरू झालेलं आहे.
कोणत्या बाबतीमध्ये तैवानला भारताकडनं मदत हवी आहे? जसं तुम्ही म्हणालात आर्थिक बाबतीमध्ये तर एक आहेच, किंवा व्यवसायाच्या दृष्टीने सुद्धा, म्हणजे एक्सपोर्ट असेल किंवा इम्पोर्ट असेल या दृष्टीने सुद्धा तैवानला काही मदत, किंवा कुठले चार महत्वाचे मुद्दे तैवानने मांडलेले आहेत असं तुम्हाला वाटतं?
तर तैवानचे राष्ट्रपती जेव्हा केटागालन फोरममध्ये बोलले यावेळेस त्यांच्या उद्बोधनामध्ये, उद्घाटनाच्या भाषणामध्ये, तेव्हा त्यांनी म्हटलं की तैवाननी आता एक अशी पॉलिसी अडॉप्ट केलेली आहे की चीनपासून दूर आपल्याला कसं जाता येईल आणि कुठल्या देशांमध्ये त्याचा त्याच्या एक ऑल्टरनेटिव्ह म्हणून कुठे काय काय कामं करता येतील. तर त्यांनी हे म्हटलंय की तैवान कुठल्याही परिस्थितीत चीननी हल्ला केला तरी सुद्धा त्यांना याच्यावरती कब्जा करू देणार नाही, त्यामुळे डिफेन्सचं स्पेंडिंग वाढेल. दुसरं म्हणजे जे आर्थिक परिस्थिती त्यांचे काही नवीन नवीन इन्व्हेस्टमेंट्स ते लोक करतील त्या लोकशाही असलेल्या देशांमध्ये करतील, म्हणून चीनपासून ते बाजूला होतात. तिसरं म्हणजे त्यांनी म्हटलंय की इंडो पॅसिफिक हा जो भाग आहे हा शांत राहायला पाहिजे आणि त्याच्यासाठी जे काय करता येईल ते सगळ्या देशांबरोबर एक कोऑपरेशन करून एक त्यांच्याबरोबर संबंध वाढवून ते मी काम करेन. आणि चौथं, चीन बरोबर सुद्धा संबंध तोडणार नाही, पण इक्वल म्हणून आम्ही काम करू. आम्ही छोटा देश असलो तरी आम्ही एक सार्वभौम देश आहे, सार्वभौमत्व असलेला देश आहोत आणि म्हणून त्यांच्याबरोबर बॅलन्स संबंध आम्ही ठेवू आणि चीनची जी काही दादागिरी आहे ती आम्ही सहन करणार नाही, असे चार प्रकार त्यांनी सांगितले. तर त्याच्यामध्ये भारताचा काय एक रोल असू शकतो की तैवानचे जे काय निवेश करायला जातात बाहेर कंपन्या, त्यांना भारतामध्ये येऊन जर ते त्यांचं एक उद्योग स्थापन करायचा असेल तर त्यांना भारतामध्ये मदत याची फक्त एवढी मदत पाहिजे की एका जागी एका ठिकाणी चाळीस पन्नास तैवानच्या कंपनी राहाव्यात, त्यांनी तिथे आपलं घरं बनवावीत, एकत्र राहावं, कारण त्यांचं राहणीमान, त्यांचं खाणं पिणं, त्यांचं संस्कृती सगळंच वेगळं असल्यामुळे त्यांना असं वेगवेगळ्या ठिकाणी राहता येत नाही. त्यांना एक सिंगल विंडो क्लिअरन्स ज्याला म्हणतात त्याच्यासाठी त्यांच्या इंडस्ट्रीजना एक सुविधा द्यावी असं त्यांची मागणी आहे. दुसरं म्हणजे भारताकडनं आता त्यांना भरपूर संरक्षण क्षेत्रामध्ये वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स, वेगवेगळे सामुग्री त्यांना लाग लागते आणि आता फक्त अमेरिका आणि काही युरोपचे देश त्यांना ते पुरवत आहेत. त्यांचं म्हणणं आहे आमचं बजेट शेवटी लिमिटेड असल्यामुळे इतक्या महागाईच्या वस्तू आम्हाला नको आहेत, तर भारत आता खूप निर्यात करायला लागला आहे संरक्षण क्षेत्रामध्ये, तर तिथल्या काही कंपनी तिथे काही करू शकतील का निर्यात? तर मग आम्ही ज्या लोकांना भेटलो, वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळ्या ठिकाणी, कधी एकत्र कधी एक एकटे, तेव्हा आम्ही त्यांना हे सांगितलं की भारत तैवानला निर्यात नाही करू शकणार संरक्षण सामुग्री, कारण चीन मग त्याच्यावरती आक्षेप घेतं, चीन त्याच्यावरती मग बरंचसं डिप्लोमॅटिकली वेगवेगळे म्हणजे भारताविरुद्ध कारवाई करायला सुरुवात करतं. म्हणून याच्यातनं मार्ग काढण्यासाठी आम्ही असं सुचवलं की भारताच्या संरक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या प्रायव्हेट क्षेत्रातल्या कंपन्या तैवानमध्ये जाऊन इन्व्हेस्टमेंट करून तिथे प्रोडक्शन फॅसिलिटी स्थापन करून त्यांना ती मदत करू शकतात. म्हणजे ड्रोन बनवायचे, काउंटर ड्रोन बनवायचे, अम्युनिशन बनवायचं, रेडार्स बनवायचे, हे सगळे जे प्रकार आहेत ते तैवानमध्ये जाऊन करता येईल भारतीय. आणि कारण त्यांची जी किंमत आहे म्हणजे ज्या किमतीला विकलं जातं भारताकडनं ही अमेरिकन इक्विपमेंटपेक्षा जवळजवळ अर्ध्या किमतीमध्ये भारताचे प्लॅटफॉर्म्स किंवा भारताचे इक्विपमेंट विकले जातात. तर असं एक आम्ही एक तिथे प्रस्ताव मांडलेला आहे. याच्या पुढे बघूया पुढे काय होतं. त्यांना भारताकडनं ही अपेक्षा आहे की भारतामध्ये जेवढे काही निवेश आम्हाला करता येईल त्याच्यासाठी आम्हाला एक सुविधाजनक एक तुम्ही पॉलिसी घ्या, तिथे आमचे लोक एका जागी येतील, एका जागी येऊन त्यांनी ते त्यांना क्लिअरन्स मिळेल आणि आपले उद्योग स्थापन करतील. अशा दोन तीन परिस्थिती आहेत. तर याच्यासाठी आम्ही अजून एक प्रस्ताव मांडला की एकमेकांच्या देशाच्या बाबतीत, देशातल्या कामाच्या प्रकारांमध्ये एकमेकांच्या बाबतीत माहिती असणं, याच्यासाठी अजून शिष्टमंडळांचं एक्सचेंज व्हायला पाहिजे. पुष्कळसे त्यांच्याकडनं भारतात यायला पाहिजे, त्यांनी स्वतः येऊन बघितलं पाहिजे तिथले वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक, भारतातले काही उद्योजक, भारतातले काही थिंक टँक्स, काही जुन्या सरकारी सरकारी सरकारामध्ये नोकरी केलेली जे मोठ्या पदावरती असे लोक यांनी जाऊन तिथली परिस्थितीचा आढावा त्या घेतला पाहिजे. तेव्हा एकमेकांच्या बाबतीत माहिती वाढेल, एकमेकांच्या बाबतीत एक विश्वास वाढेल आणि मग याच्या पुढे संबंध आर्थिक परिस आर्थिक क्षेत्रामध्ये संबंध वाढले की आपोआपच दोन देश एकत्र येऊन एक एका एका रस्त्यावरती चालण्याचा एक प्रकार जगभर झालेला आहे आणि होतोय. तर असं करावं अशी आम्ही सगळ्यांनी वेगवेगळ्या प्रकारे त्यांच्या पुढे असा हा प्रस्ताव मांडलेला आहे आणि त्यांना तो आवडला आहे. तर आता पुढे बघूया पुढे काय होतं.
सर, तिकडच्या नॅशनल टेलिव्हिजन चॅनलवरती सुद्धा तुमची मुलाखत घेण्यात आलेली होती. काय होता तो अनुभव आणि तिथे कोणत्या पद्धतीची चर्चा झाली याबद्दल आम्हाला सांगा.
त्यांच्या टेलिव्हिजनमध्ये माझं आणि एम जे अकबर सरांचं तिथे एक इंटरव्ह्यू त्यांनी घेतला, वेगवेगळा वेगवेगळा इंटरव्ह्यू घेतला अर्ध्या अर्ध्या तासाचा. त्याच्यामध्ये त्यांना त्यांच्याकडे दोन तीन एक त्यांच्या मनात एक शंका होत्या की तैवान अमेरिकेचं मित्र असल्यामुळे आणि अमेरिकेवरती निर्भर असल्यामुळे रशिया रशियाला ते लोक शत्रू मानतात आणि चीन त्यांचा शत्रू आहेच. त्यामुळे मग त्यांच्या मनात सारखी शंका आहे असते की भारत रशियाकडनं खनिज तेल घेऊन जे म्हणजे इतकं खनिज तेल घेत आहे ते का घेत आहे, कारण त्या खनिज तेलाच्या पैशातनं रशिया युक्रेनच्या विरुद्ध युद्ध त्याचा युद्धाचा खर्च त्याच्यातनं ते काढतायत, तर भारताने असं करावं का? तर भारता भारत रशिया आणि युक्रेनच्या युद्धामध्ये कुठल्या बाजूनी आहे? नंतर क्वाड म्हणून जो देश चार देशांचा जो एक समूह आहे त्या समूहामध्ये भारत जर मेंबर आहे तर तो एस सी ओ मध्ये का मेंबर आहे? एस सी ओ हे चीन, रशिया आणि सेंट्रल एशियन रिपब्लिक्सच्या लोकांनी हे डॉमिनेट असताना भारताने तिथे का राहावं? अजून एक त्यांनी विचारलं की भारताचं चीन बरोबर जे काय आता युद्ध किंवा स्टँड ऑफ सुरू आहे त्याच्या त्याचं काही समाधान होऊ शकेल की नाही पुढे, आणि झालं तर ते कसं होईल? असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न त्यांच्या मनात होते त्या त्या अँकरच्या, त्या टी टेलिव्हिजन चॅनलच्या, जे आम्ही ज्या आम्हाला ज्या प्रकारे उत्तर देता आली ती आम्ही दिली.
सर, जसं तुम्ही म्हणालात की भारताचे तैवान बरोबर कोणत्याही प्रकारचे राजनैतिक संबंध अजूनपर्यंत प्रस्थापित झालेले नाहीत, पुढे होतील की नाही हे आत्ता आपण काही सांगू शकत नाही, पण वेगळ्या मार्गाने भारत आणि तैवानचे संबंध पुढे जाण्याच्या दृष्टीने किंवा व्यावसायिक संबंध असतील किंवा जसं तुम्ही म्हणालात की संरक्षण विषयक संबंधांमध्ये सुद्धा तैवानला आता भारताची मदत हवी आहे, तर या दृष्टीने सुद्धा आता भारत आणि तैवान एक वेगळ्या पद्धतीने सहकार्य करार करून पुढे जातील, आपले संबंध वाढवतील ही शक्यता निर्माण झाली आहे. आणि जसं तुम्ही म्हणाल की काही प्रस्ताव तुम्ही पण दिलेले आहेत, त्या प्रस्तावांवरती सुद्धा कशा पद्धतीने निर्णय होतात हे पुढच्या काळामध्ये आपल्याला समजेलच. त्याच्यावरती आपण एक वेगळा कार्यक्रम नक्कीच तुमच्याबरोबर करणार आहोत हे मला नक्कीच खात्री आहे. पण आज जी काही माहिती तुम्ही दिली त्या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडून खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद आणि नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.